माझं नाव मिलिंद श्रीरंग राजगुरू. माझं सैफूल चौकामध्ये अक्षय परमिट रूम बिअर बार आहे. या ठिकाणी अवैध धाबेवाला डार्लिंग म्हणून चालवतो. तो धाबेवाला आला, दारू पिला, दारूचे पैसे नाही देत म्हणल्यानंतर कर्मचारी पैसे मागत असताना त्याला मारहाण केला. त्याच्याविषयी रीतसर मी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. त्याची MNC आलेली आहे आणि आता मी एक्साईज ऑफिसला SP साहेबांना, जे आमचे मेन आहेत परमिट रूमचे, त्यांना तक्रार दिलेली आहे. आणि मला हे त्रास हमेशा एक कारणामुळे होतो की मी मागासवर्गीय आहे, मी महाराज आहे आणि त्यांनी बोलण्यामध्ये बी "अरे धेडग्यानो, तुम्हाला माज आली, मस्ती आली" असं जातीवाचक शिवे दिलेली आहे. तशी मी तक्रारसुद्धा दिलेली आहे, पण त्याचा तपास अजून चालू आहे.
घटना कधी झाली आणि?
घटना परवा दिवशी 10 वाजून 10 मिनिटांनी झाली.
हे असं बोलण्याचं नेमकं कारण काय? घटना चक्र काय आहे नेमकं?
हे घटनाचक्र म्हणजे काय, दारू पिले, पैसे मागितले, पैसे न मागण्याचं एक्साईजचे लोक धाब्यावर रेड करायला आहेत, त्याचं मनात खुन्नस धरून त्यांनी ही आमच्या हॉटेलमध्ये जाणून बुजून तक्रार केलेली आहे. एक्साईजचे लोक जे रेड करतात ना, त्याच्यामागे ह्याचा उद्देश आहे की बाबा आम्ही असं सांगतो आणि त्यांनी रेड करतात, असं त्यांचा उद्देश आहे. एक्साईजच्या लोकांनी रेड केलेला बघून त्यांनी आम्हाला हा त्रास देत आहेत. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही मागासवर्गीय आहे, त्यामुळं आम्हाला टार्गेट केलं जातं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.